हा सिक्रेट पदार्थ टाकून तुम्ही एकदम लग्नातल्या उपमासारखा उपमा तुम्ही घरीच तयार करू शकता. कारण घरच्या उपमापेक्षा आहेत ना लग्नातल्या उपमाचं टेस्ट खूपच जाम भारी असते. त्याचं एक कारण असतं, एक सिक्रेट पदार्थ आहे, तो तुम्हाला पुढे सांगेलच मी. आणि नंतर म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये बनतो ना अजून तो छान लागतो. आता त्यानंतर मी काय केलेलं आहे, कढाई गरम करून घेतलेली आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा थोडासा भाजून घेऊया. तुम्ही रवा जर अजून भाजून ठेवला असेल आधीच म्हणजे, तर तुम्हाला इथे रवा भाजण्याची गरज पडणार नाही आहे. जर असा रवा भाजून ठेवला ना तर रव्यामध्ये किडं पडत नाही किंवा रव्याला जाळीसुद्धा येत नाही. त्यानंतर ना मी इथे एक चमचा इथे तूप टाकून घेतलेला आहे. तुपामध्ये रवा व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही तेल पण टाकू शकता, एकदम ऑप्शनल आहे. रव्याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत इथं भाजून घ्यायचा आहे. तूप टाकल्याबरोबर रव्याचे दाणे आहेत ना एकदम मोकळे मोकळे म्हणजेच खुसखुशीत व्हायला तयार होतो. हा पूर्णपणे बारीक रवा आहे. तुमच्याकडे जाड असेल तुम्ही तो घेतला तरी चालणार आहे, म्हणजेच बॉम्बे रवा घेतला तरी चालणार आहे. घरात जो असेल त्याच्यापासूनच आपण आज ह्याचा नाश्ता तयार करणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता रव्याचं टेक्स्चर किती छान झालेलं आहे, एकदम मऊ. रवा अशा पद्धतीने भाजून झाला की याला आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आणि परत त्याच कढाईमध्ये मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी परत तूपसुद्धा वापरू शकता. तूप वापरून पण छानच लागतो. त्यानंतर मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून घेऊया, कारण असे तेलामध्ये तळून घेतलेल्या शेंगदाण्यांची टेस्ट ना दाताखाली आल्यावर खूप भारी लागते आणि दिसायला पण तो एकदम छान दिसतो मग आपला उपमा. जर तुम्ही कांदे टमॅटोंबरोबर जर शेंगदाणे भाजले ना तर त्याचे व्यवस्थित टेस्ट लागत नाही, कच्चे कच्चे लागतात. पण अशा प्रकारे एकदम भारी. आता मी तेवढंच तेल राहू दिलेलं आहे. त्या तेलामध्ये एक चमचा मी चणा डाळ घेतलेली आहे आणि अर्धा चमचा पांढऱ्या उडदाची डाळ घेतलेली आहे. एक मोठा चमचाभर मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेला आहे आणि भरपूर सारा कढीपत्ता टाकायचा आहे, म्हणजे अजून एक कढीपत्त्याचा फ्लेवर उतरतो ना तर मग अजून उपमा टेस्टी लागतो. कारण तुम्ही तर खाल्लेलाच असेल, आचारी लोकांना लग्नामधल्या उपमामध्ये किती सारी कढीपत्ता असतो, आपण काढून कंटाळतो, पण किती तेवढा छानसुद्धा लागतो ना. त्यानंतर एक बारीक मिरची होती ना, मी छोटीवाली ती कापून घेतलेली आहे. मीडियम मिरची आहे. लाल तिखट किंवा हळदीचा यूज इथं अजिबात करायचा नाही. नंतर एक छोटा कांदा आहे, तो पण बारीक चॉप करून घेतलेला आहे. कांदा ना तसं तेलामध्ये करपून नाही घ्यायचा, फक्त एक हलका नरम करून घ्यायचा आहे. जास्त करपलेल्या कांद्याची टेस्ट चांगली लागत नाही आणि तो आहे ना उपमा झाल्यानंतर तो कांदा एका साईडला आणि उपमा एका साईडला होऊन जातो. त्यानंतर याच्यामध्ये लगेच इथं मी टमॅटो आणि फ्रोझन वाटाणेसुद्धा टाकून घेतलेला आहे. वाटाणे तुम्हाला आता फ्रेश पण भेटतील, आता मी ते फ्रोझन टाकलेले आहेत कारण हे वाटाणे शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता यांना मिक्स करून घेऊया आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे पटकन आपले कांदे, टमॅटो, वाटाणे पटकन शिजतात, मग जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि सकाळचा नाश्ता म्हटला म्हणजे पटकन काहीतरी खायला हवं असतं, जास्त वेळ लागला तर मग मूड जातो मग ते नाश्ता करण्याचा.
सर्व पदार्थ एकदम छान प्रकारे तळले गेलेले आहेत. आता लगेच या स्टेपला ना इथं रवा टाकून घ्यायचा आहे. रवा पण परत याच तेलामध्ये आपण भाजून घेऊया. तुम्ही पाणी टाकल्यानंतर जर रवा टाकला ना तर गुटळ्या व्हायचे चान्सेस ना जास्त असतात. पण अशा पद्धतीने जर तुम्ही टाकला ना रवा, रवा पण तेलामध्ये अजून भाजला जातो आणि सर्व पदार्थांमध्ये सुद्धा मिक्स होतो आणि गुटळ्या अजिबातच होत नाहीत. गुटळ्या झाल्या म्हणजे उपमा खायची मजाच जाते. एखाद 2 मिनटं याला लो गॅसवरती थोडंसं परतून घेतलं. उपमा खाल्ल्यानंतर ना एक तोंडाला वेगळीच चव येते आणि खायलासुद्धा चांगला वाटतो. कारण काही काही लोकांना ना उपमा घरचा आवडत नाही जास्त करून, पण बाहेरचा म्हटलं ना लग्नातील ते आवश्यकतेप्रमाणे खातात. म्हणून तुम्ही हा पुढचा एक सिक्रेट पदार्थ टाका, सेम आपल्या आचारी किंवा लग्नातल्या उपमासारखाच उपमा तयार होईल. आता इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. एक वाटी रव्यासाठी मी इथं 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी गरम वगैरे अजिबात काही केलं नाही, साधंच आपलं नळाचं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला परत मिक्स करून घेऊया. तर मीडियम गॅस करायचा आहे आणि आता त्याला 3 ते 4 मिनटं कंटिन्युअसली त्याला असंच मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे घोटाळा होत नाही जर असं मिक्स करत राहिल्यावरती. आता आपल्या उपमाला टेस्टी बनवण्यासाठी तुम्ही बघू शकता मी तर एक वाटीभर थोडंसं दही घेतलेलं आहे. अर्धी वाटीच दही होतं, थोडंसं नॉर्मल 2 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ही दही ना व्यवस्थितपणे मिक्स करून मगच टाकायची आहे. हाच पदार्थ आहे, याच पदार्थामुळे ना खूप छान आपला उपमा बनणार आहे. आणि दही घेताना जास्त आंबट नसावं, थोडंसं कमी आंबट राहिलं ना तर मग छान लागते. जास्त आंबट असली मग आपला उपमासुद्धा आंबटसर बनतो, टेस्टसुद्धा बिघडते. उपमा थोडासा घट्टसर झाला की लगेच त्याच्यामध्ये ना दही टाकून घ्यायचे आहे. दही टाकायच्या वेळी ना गॅस थोडासा लोच ठेवा, नाहीतर आहे ना पूर्ण उपमामध्ये दही फाटून जाईल. मग दहीमुळे ना उपमाला खूप जास्तच पाणी सुटेल मग, आणि दही वेगळी आणि उपमा वेगळा असा होईल, म्हणून गॅस लो ठेवायचा आहे. कोणताही पदार्थ करताना दही टाकायच्या वेळी फक्त एवढी काळजी घेतली की पदार्थ एकदम छान बनतो, कारण कुठल्याही पदार्थाला दहीमुळे एक भारीच टेस्ट येते. हे बघा, हे दहीचे छोटे छोटे दाणे असतात ना, जर व्यवस्थित मिक्स नाही केलं ना ते असंच राहून जातात आणि उपमाला वरून हे दाणे दिसतात मग. म्हणून आहे ना लो गॅसवरती थोडासा उपमा घट्टसर होईपर्यंत त्याला असंच मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे उपमा चिटकतही नाही आणि एकदम व्यवस्थित बनतो. त्यानंतर थोडीशी चॉप करून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे होते ना ते टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे थोडेसे काजूसुद्धा टाकू शकता, एकदम ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालणार आहे. मी तर काही टाकलेलं नाही, स्किप केलेले आहेत. आणि हे बघा, कोथिंबीर आणि शेंगदाणे टाकल्याबरोबर किती मस्त असा आपला उपमा तयार होतोय. आता याला 2-2.5 मिनटं परत याला असंच परतून घेऊया मिक्स करून. आणि आपल्याला पाहिजे तेवढा कोरडा किंवा असा तुम्ही असा पण उपमा सर्व करू शकतात. लग्नातला उपमा तर असाच असतो, जास्तही कोरडा नसतो, म्हणून मी अशाच कन्सिस्टन्सी उपमा सर्व केला. तुम्ही बघू शकता किती मऊसर बनलेला आहे, अजिबात चिटकत नाही, पटकन निघतोय. वाटल्यास तर वरून अर्धा चमचा तूप टाकून पण तुम्ही ते सर्व करू शकता. झालाय ना आपला एकदम भारी उपमा तयार.
दहीमुळे एकदम भारी उपमाची टेस्ट आलेली आहे. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर मग नक्कीच सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.